नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार. स्वागत आहे सर्वांचं या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघा मित्रांनो, जे तुम्हाला खाली वावर दिसतंय का, इथं मेथीची भाजी टाकलेली आहे. तर आखरी शेवटी पावसाची थोडी सुरू झालेले आहे भावांनो आणि स्प्रिंकलरनं सुद्धा पाणी मारलेले आहे. पहिल्यांदाच आम्ही ले दिवसापूर्वी ही भाजी टाकलेली आहे मेथीची. तर आ पाऊस आला तर भाजी जळून गेली तर काय येणार बरं आमच्या शेतकऱ्याच्या हातात, हे तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. बघा ना, ना पोटाचं ना होटाचं राव, कसं व्हायचं रे देवा यां. आणि हे सगळी निसर्गाची देणगी आहे रे भाऊ, काय करावं याला. मोलामागाची भाजी आहे, गेली वाया आणि तेवढे तेवढे भाव पण येत नाही रे. काय सांगा तुम्हाला. भेटूया तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.